अजित पवार गटाचे नेते मंत्री छगन भुजबळ यांनी आज सकाळीच शरद पवारांचं सिल्व्हर ओक गाठलंय. सकाळी दहा वाजता घडलेल्या या प्रकाराने राज्यातल्या सगळ्याच विश्लेषकांच्या भुवया उंचावल्यात. कुणालाही काहीही न सांगता भुजबळ पवारांच्या भेटीला कसे, हा प्रश्न ज्याला त्याला पडलाय. भुजबळ नाराज आहेत का? भुजबळ पक्ष सोडतील का? शरद पवार अजित पवार एक होतील का? असे असंख्य प्रश्न चॅनल्स, सोशल मीडियावर विचारले जाऊ लागलेत. अखेर पवारांशी तासभर चर्चा केल्यानंतर भुजबळ बाहेर आले आणि त्यांनी कुणालाही न सांगता अचानक घेतलेल्या भेटीतले एक एक पदर मीडियासमोर उलगडले. काल राष्ट्रवादीच्या बारामतीतील मेळाव्यात मंत्री भुजबळांनी शरद पवारांवर अप्रत्यक्ष टीका केली होती. दोन समाजातील वादांवर, आरक्षणाच्या मुद्द्यावर पवारांनी बोलायला हवं, ठोस भूमिका घ्यायला हवी असं भुजबळांचं म्हणणं होतं. आरक्षणाचा प्रश्न शरद पवारांमुळेच पेटलाय असा आरोपही भुजबळांनी केला होता. त्यानंतर आज म्हणजे सोमवारी सकाळीच दहा वाजेच्या सुमारास मंत्री छगन भुजबळ अचानक सिल्व्हर ओकवर दाखल झाले. कुणालाही न सांगता भुजबळांनी शरद पवारांची अचानक भेट घेतल्याने चर्चांना उधाण आलंय. प्रकृती अस्वास्थ्याने पवार साहेब आज घरीच होते. भुजबळांनी काही वेळ वाट पाहिल्यानंतर पवारांची भेट घेतली. त्यांच्यात सुमारे तासभर चर्चा झाली. भेटीनंतर पवारांनी मीडियासमोर येत भेटीचं कारण सांगितलं. ते म्हणाले, काही जिल्ह्यात स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे. मराठा समाजाच्या हॉटेलात ओबीसी जात नाही. काही लोक ओबीसी, धनगर, वंजारी, माळी समाजाच्या दुकानात जात नाही. राज्यातील ज्येष्ठ नेते म्हणून दोन्ही समाजात शांतता निर्माण करायची ही तुमची जबाबदारी आहे, असं आपण शरद पवारांना सांगितल्याचं भुजबळांनी स्पष्ट केलंय. ते पुढे म्हणाले की त्यांना आठवण करून दिली की मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेबांचं नाव देताना असाच वाद झाला होता. मराठवाडा पेटला होता, तेव्हा तुम्हीच मराठवाडा शांत करून निर्णय घेतला. आज अशीच परिस्थिती आहे, तुम्ही लक्ष घालाच. या भेटीत शरद पवारांनी काय प्रश्न विचारले हेही भुजबळांनी सांगितलं. मुख्यमंत्री जरांगेंना भेटले, त्यात काय चर्चा केली, काय आश्वासनं दिली ते आम्हाला माहीत नाही. तुम्हीही हाके आणि वाघमारे यांचं उपोषण सोडवायला गेलेत, तुम्ही त्यांना काय सांगितलं हे मला माहिती नाही असं पवारांनी आपल्याला विचारलं. त्यावर तुम्ही आणि जे मंत्री जरांगेंना भेटले त्यांना हे सगळं विचारलं पाहिजे असं मी त्यांना हक्काने सांगितल्याचंही भुजबळांनी सांगितलंय. शिवाय उपोषण करून वातावरण तंग करू नका, चर्चा करून मार्ग काढू असंही मी हाके आणि वाघमारेंना सांगितल्याचं भुजबळांनी पवारांना सांगितलंय. भुजबळ म्हणाले, मी पवारांना सांगितलंय की जरांगेंना काय आश्वासनं दिली आहे ते तुम्ही मुख्यमंत्र्यांना विचारली पाहिजे. तुम्ही राज्यातील सर्वात ज्येष्ठ नेते आहात. सर्व समाजात गावागावात काय परिस्थिती आहे याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आम्ही मुख्यमंत्री मंत्री झालो म्हणजे आमचा याबाबत अभ्यास आहे असं समजण्याचं कारण नाही.
तुम्ही आता यात पुढाकार घेतला पाहिजे. यावर पवारांनीच या प्रश्नात लक्ष घालण्याचं आश्वासन दिल्याचं भुजबळांनी सांगितलंय. भुजबळांच्या प्रश्नावर पवार म्हणाले, तुमची या प्रश्नात उपोषणकर्त्यांशी काय चर्चा झाली माहिती नाही, त्यामुळे मी यात लक्ष घातलं नाही. पन्नास लोकांमध्ये कशी काय चर्चा होऊ शकते? आता एक दोन दिवसात मुख्यमंत्र्यांशी बोलतो. परिस्थिती काय आहे यावर चर्चा करायला तयार आहे. सध्या माझी तब्येत बरी नाही, परंतु मी दोन दिवसात बोलतो, असं आश्वासनही पवार साहेबांनी दिल्याचं भुजबळांनी सांगितलंय.